नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना तुम्ही जे भरभरून प्रेम देताय ते असंच देत राहा. व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आज मी तुमच्यासमोर मैत्री या विषयावर एक सुंदर अशी कविता घेऊन आली आहे. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात मित्रमैत्रिणींचे एक वेगळंच स्थान असतं आणि ती जागा दुसरं कुठलंही नातं कधीच नाही घेऊ शकत. याचं सुंदर वर्णन लेखकाने या कवितेमधून केलं आहे. आणि सगळ्यांनाच एका चांगल्या मित्र किंवा चांगल्या मैत्रिणीची गरज असते जी त्यांना समजू शकेल, कारण ते एक नातं असं असतं त्याच्याजवळ माणूस सगळं काही मनमोकळेपणाने बोलतो. बाकी कुठल्याच नात्याजवळ माणूस जाऊन काहीही बोलू शकत नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे मी मैत्री म्हणतोय तुला. चहाच्या कपासोबत त्याने मैत्रीचा हात पुढे केला. फ्रेंड्स. ती भांबावली ती भांबावली. लग्न झालंय, मुलं मोठी आहेत, सगळं अगदी छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि कसं आहे, मला हे सगळं आवडतच नाही. मी बरी, माझं काम बरं, या असल्या गोष्टीसाठी माझ्याकडे सवडच नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मैत्री म्हणतोय मी तुला. हो तेच ते. इथे सगळ्यांची नजर असते, सगळ्यांना उचापती पडलेले असतात, प्रमोशन तोंडावर आलंय, साध्या साध्या गोष्टींचाही काहूर माजतात. तो पोट धरून हसला. अगं एवढ्यासाठीच तर मैत्री म्हणतोय मी तुला. एवढे बोलताना धाप लागलेली तिला. चहा थंडगार निवून गेलेला. अचानक डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. इतक्या वर्षात असं विचारलं नव्हतं कोणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल बाहेर काढला आणि सहजतेने तिच्यासमोर धरला. आता ती अजूनच पुंदली, अजूनच कोसळली, डोळ्यांच्या काठाने मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत नजर रोखून म्हणाला, अगं एवढ्याचसाठी तर मैत्री म्हणतोय मी तुला, मैत्री म्हणतोय मी तुला. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.